कोळंबी मसाला बनवण्यासाठी मी इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि तो चांगला परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यामध्ये मी मालवणी गरम मसाला एक चमचा घातला आहे आणि त्यानंतर आपण घालणार आहोत बारीक चिरलेला टॅमॅटो. टॅमॅटो आपला चांगला मिक्स करून झाला की त्यामध्ये बटाटा घालायचा, बारीक बारीक फोड्या करून तोही मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर मी इथे कोळंबी साफ करून घेतलेली आहे, त्याच्यामधला दोरा काढून घेतलेला आहे आणि दोन तीन वेळा चांगली धुवून घेतली आणि ती त्याच्यामध्ये आता मिक्स केलेली आहे. सर्व कोळंबीला हा मसाला मिक्स करून लावून घ्यायचा आहे. पाणी वगैरे त्याच्यामध्ये काहीच घालायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेत. आता आपण कोळंबीमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कसं चवीला कोळंबी चांगली लागते. असं मिक्स करून घेतल्यावरती सर्व कोळंबीला आपल्या मीठ लागतं. इथे तुम्ही पाहू शकता, बघा इथे मी कांदा खोबरं ग भाजून घेतले, त्याची चटणी बनवून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. कांदा खोबरं कशा पद्धतीने भाजून घ्यायचं ते, ते त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. चटणी पण मी चांगली परतून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, परंतु पाणी थंड घालायचं नाही आहे, तर गरम पाणी घालायचं, म्हणजे आपल्या या कोळंबीच्या रश्श्याला किंवा काही असून दे, सुकं केलं तरी पण त्याला टेस्ट चांगली येते. आणि इथे मी पाच सहा कोकमं घातलेली आहेत आणि मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, कारण आपल्याला सुकी कोळंबी बनवायची आहे. बघा, अशा पद्धतीने कोळंबी बटाटा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.